श्री गुरुदेव. देव तारी त्याला कोण मारी. एका गावात गणू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. त्याचं आयुष्य खूप हालाखीचं होतं. शेती करायची, पण पाऊसचं काही ठावठिकाणा नसायचं. तरीही तो रोज देवावर श्रद्धा ठेवून काम करत असे. एका वर्षी पिकं पुन्हा नष्ट झाली. गावातल्या सगळ्यांनी त्याला सांगितलं, गण्या, आता तुला शेती सोडावी लागेल. यात काहीच उरलं नाही. पण गणू हसत म्हणाला, देव पाहतोय, तो माझी काळजी घेईल. दिवस गेले. एक दिवस गावात मोठा पूर आला. सगळीकडे पाणीच पाणी. लोक उंच ठिकाणी गेले. गणू आपल्या झोपडीत होता. गावकरी त्याला म्हणाले, चला रे गण्या, जीव वाचव. पण गणू म्हणाला, माझा देव आहे, तो मला वाचवेल. थोड्या वेळाने एक होडी आली. लोक ओरडले, गण्या, चल पटकन, जीव वाचव. पण तो म्हणाला, देव मला वाचवणारच. अखेर घर पाण्यात वाहून गेलं, पण गण्या एका झाडावर अडकून वाचला. दुसऱ्या दिवशी एक हेलिकॉप्टरने त्याला पाहिलं आणि वाचवलं. गणू देवाच्या मंदिरात गेला आणि म्हणाला, देवा, मी तुझ्यावर विश्वास ठेवला, तू शेवटी कुठे होतास? तेव्हा देवाचं उत्तर येतं, मी तुझ्याकडे लोक पाठवले, होडी पाठवली, हेलिकॉप्टर पाठवलं, पण प्रत्येक वेळी तू माझी वाटच पाहत राहिलास. शिकवण अशी आहे, देव आपली मदत पाठवतो, पण ती ओळखणं आणि स्वीकारणं हे आपल्या हातात असतं. श्री गुरुदेव.